डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मासिक अहवाल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये पंचवीस जुलै दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हा मासिक अहवाल आहे आषाढ आणि श्रावण महिन्याचा. आषाढाचा आणि श्रावणाचा मागोवा घेणारी ही वात्रटिका. अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मासिक अहवाल. आषाढा एवढा श्रावणाचा बेतही खास असतो. आषाढा एवढा श्रावणाचा बेतही खास असतो. कोंबडी वड्यानंतर शाबू वड्याचा दरवळणारा वास असतो. कोंबडी वड्यानंतर शाबू वड्याचा दरवळणारा वास असतो. दरवळणारा वास असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आषाढा एवढा श्रावणाचाही बेत खास असतो. आषाढा एवढा श्रावणाचा बेतही खास असतो. कोंबडी वड्यानंतर शाबू वड्यांचा दरवळणारा वास असतो. कोंबडी वड्यानंतर शाबू वड्यांचा दरवळणारा वास असतो. दरवळणारा वास असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. जसा आषाढ तळला जातो तसा श्रावण पाळला जातो. जसा आषाढ तळला जातो तसा श्रावण पाळला जातो. उपवासातल्या खाद्योत्सवावर प्रत्येक जण भाळला जातो. उपवासाच्या खाद्योत्सवावर प्रत्येक जण भाळला जातो. प्रत्येक जण भाळला जातो. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. जसा आषाढ तळला जातो, जसा आषाढ तळला जातो तसा श्रावण पाळला जातो आणि उपवासाच्या खाद्योत्सवावर प्रत्येक जण भाळला जातो. उपवासाच्या खाद्योत्सवावर प्रत्येक जण भाळला जातो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मासिक अहवाल. आषाढा एवढा श्रावणाचा बेतही खास असतो.
आषाढा एवढा श्रावणाचाही बेतही खास असतो. कोंबडी वड्यानंतर शाबू वड्यांचा दरवळणारा वास असतो. कोंबडी वड्यानंतर शाबू वड्यांचा दरवळणारा वास असतो, दरवळणारा वास असतो. जसा आषाढ तळला जातो तसा श्रावण पाळला जातो. जसा आषाढ तळला जातो तसा श्रावण पाळला जातो आणि उपवासाच्या खाद्योत्सवावर प्रत्येक जण भाळला जातो. उपवासाच्या खाद्योत्सवावर प्रत्येक जण भाळला जातो, प्रत्येक जण भाळला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मासिक अहवाल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.